ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उदगावमध्ये चौकाचौकात कचऱ्याचे ढीग, ग्रामपंचायतीने कचरा इतरत्र हलवण्याची नागरिकातून मागणी. उदगाव येथे चौका चौकामध्ये कचऱ्याचे ढीग साचले असून ग्रामपंचायत प्रशासनाने साचलेला कचरा इतरत्र हलवावा अशी मागणी नागरिकांमधून केली जात आहे. उदगाव येथील चिंचवाडकडे जाणारा रस्ता व रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या रस्त्यालगत मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढीग साचले असून या साचलेल्या कचऱ्यामुळे मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे. नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. सध्या सर्वत्र कोरोना विषाणूचा संसर्ग मोठ्या प्रमाणात फैलावत असून गावामध्ये ग्रामपंचायत प्रशासनाने स्वच्छता ठेवणं गरजेचं असून नुकत्याच निवडून आलेल्या ग्रामपंचायत प्रशासनाने तातडीने गावातील कचरा उचलणं आवश्यक आहे. तसेच गटारीची साफसफाई करणे गरजेचं बनलं आहे. गटारीत तुंबून भरल्याने डासांची उत्पत्ती होऊन नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. एकंदरीत उदगाव येथील ग्रामस्थांच्या आरोग्याबाबत ग्रामपंचायत प्रशासनाने सतर्क राहणं आवश्यक बनलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी उदगावहून इजाज खान पठाण.